शिवतीर्थावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी इतरांचं स्मारक नको, बाळासाहेबांच्या स्मारकाला काही दादरवासियांचा विरोध. बाळासाहेब ठाकरे यांच्या अस्थी आज दर्शनासाठी शिवसेना भवनात ठेवणार. सचिन तेंडुलकरकडून ठाकरे कुटुंबियांचं सांत्वन. सोमवारी रात्री मातोश्रीवर जाऊन घेतली उद्धव ठाकरेंची भेट. बंद विरोधात फेसबुकवर टिप्पणी करणाऱ्या दोन तरुणींना अटक करणं पालघर पोलिसांना पडलं महागात. महानिरीक्षकांकडून होणार पोलिसांची चौकशी. पाटण्यात छटपूजेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 17 जण ठार, मृतांमध्ये महिला आणि लहान मुलींचा समावेश. आता batmya विस्ताराने. शिवतीर्थावर बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक होण्याबाबत नवा पेच निर्माण झालाय. बाळासाहेबांचं स्मारक उभारण्याला काही दादरवासियांनी विरोध केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असलेल्या ठिकाणी अन्य कोणाचंही स्मारक नको असं काहींचं म्हणणं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या अस्थी आज दर्शनासाठी शिवसेना भवनात ठेवण्यात येणार आहेत. बाळासाहेबांचा अस्थिकलश उद्धव ठाकरे यांना सुपूर्द करण्यात आला असून त्यातील एक कलश मातोश्रीमध्ये ठेवण्यात येईल, तर दुसरा अस्थिकलश शिवसेना भवनात ठेवण्यात येणार आहे. 22 नोव्हेंबर रोजी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना अस्थी देण्यात येतील, ज्या देशभरातील पवित्र ठिकाणी विसर्जित करण्यात येणार आहेत. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरने सोमवारी रात्री मातोश्रीवर जाऊन ठाकरे कुटुंबियांचं सांत्वन केलं. अहमदाबादमधील इंग्लंड विरुद्धच्या कसोटीमुळे सचिन बाळासाहेबांच्या अंत्यविधीला उपस्थित राहू शकला नव्हता. मात्र सोमवारी सामना संपल्यानंतर घरी परतलेल्या सचिननं रात्री 10:15 वाजता मातोश्रीवर जाऊन ठाकरे कुटुंबियांची भेट घेतली. दरम्यान गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी हे देखील आज सकाळी मातोश्रीवर जाऊन ठाकरे कुटुंबियांची भेट घेणार आहेत. बंदविरोधात फेसबुकवर टिप्पणी केल्यानंतर दोन तरुणींना अटक केल्याप्रकरणी पालघर पोलिसांची चौकशी होणार आहे. शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतरच्या बंदविरोधात दोन तरुणींनी फेसबुकवर टिप्पणी केली होती, त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. त्यामुळे कोकण परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षकांना याविषयी चौकशी अहवाल देण्याचे आदेश सरकारनं दिलेत. पाटण्यात छटपूजा सुरू असताना झालेल्या चेंगराचेंगरीत 17 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण यामध्ये जखमी झाल्याची शक्यता आहे. मृतांमध्ये प्रामुख्याने महिला आणि लहान मुलींचा समावेश आहे. छटपूजेसाठी उभारण्यात आलेला एक तात्पुरता पूल अचानक कोसळल्यानं एकच धांदल उडाली आणि चेंगराचेंगरीचा प्रकार घडला. दरम्यान मृतांच्या कुटुंबियांना सरकारनं 1.5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.